नाडीपरीक्षेद्वारे मधुमेह कसा डिटेक्ट होऊ शकतो?
आयुर्वेदानुसार रक्तातील साखर वाढल्यानंतरच डायबिटीस उत्पन्न होतं असं नाहीये. रक्तातील साखर वाढण्या अगोदरही तुमच्या शरीरात काही बदल व्हायला लागलेले असतात. विशेष करून जर बघायला झालं तर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे शरीरात वातकफ दोष वाढलेला असतो, तुमच्या अन्नपचन संस्थेमध्ये बदल झालेला असतो, त्यामुळे शरीरात क्लेद निर्मिती व्हायला लागलेली असते किंवा आम म्हणतो आपण, अर्धवट अपक्व अन्न द्रव शरीरात निर्माण व्हायला लागलेलं असतं आणि त्याच्या परिणाम स्वरूप तुमच्या शरीरात काही बदल दिसून येतात आणि एका सर्टन लेवल नंतर हे दोष शरीरात जेव्हा वाढतात तेव्हा रक्तातली साखर वाढलेली असते. त्यामुळे डेफिनेटली नाडी परीक्षेद्वारे रक्तातील साखर वाढण्या अगोदरही तुमचं निदान आपण करू शकतो नाडी परीक्षेद्वारे. बेसिकली बघायला गेलं तर ह्या लॅब टेस्ट ज्या आहेत त्या these are golden parameters. तुम्हाला डायबिटीस आहे की नाही याचं निदान फक्त आणि फक्त ब्लड टेस्टनीच होऊ शकतं, त्या बाबतीत दुमत नाही. पण मात्र नाडी परीक्षा ही तुमच्या शरीरात नक्की काय घडतंय आणि तुमच्या शरीरातील ओव्हरऑल जे काही होलिस्टिक पिक्चर पाहिजे आरोग्याविषयीचा, तो आपल्याला नाडी परीक्षेद्वारे मिळतो की तुमच्या शरीरातील दोषस्थिती कशी आहे, तुमच्या शरीरातील पचन संस्था कशी आहे, शरीरात इतर काही बिघाड आहेत का, इव्हन तुमच्या शरीरातील क्रियात्मक असू द्यात नाहीतर तुमच्या मानसिक काही गोष्टींचा परिणाम तुमच्या शरीरावर होतोय का, याचाही विचार नाडी परीक्षेद्वारे होतो. नाडी परीक्षा ही आजाराची निर्मिती होण्यापूर्वीच त्याच्या रिलेटेड काही सूचक लक्षणं दाखवत असते नाडी परीक्षेमध्ये. आणि बघायला गेलं तर जरी नाडी परीक्षा एक्झॅक्ट व्हॅल्यू जरी सांगत नसली तरी तुमच्या शरीरात काहीतरी बिघाड आहे याचं एक सूचक देत असते. म्हणजे बघायला गेलं तर लॅब टेस्ट या तुमच्या डायबिटीसला मॉनिटर करण्यासाठी आणि एक्झॅक्ट निदान करण्यासाठी उपयोगी पडतात, पण वेअर ॲज नाडी परीक्षा ही तुमच्या शरीरातील बदलांचं आकलन करून देते, ज्याच्यामुळे आपण रुग्णांना त्या बाबतीत काही सल्ले देऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर लॅब टेस्ट तुमची कुठली साखर किती प्रमाणात वाढली याचं तुम्हाला ज्ञान करून देते, पण नाडी परीक्षा काय कारणास्तव ती साखर वाढलेली किंवा काय कारण घडतंय शरीरात ज्याच्यामुळे साखर वाढू शकते याचं ज्ञान करून देते.